रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. सोन्याची पालखी घुंगरू लावलय तिला ग. सोन्याची पालखी घुंगरू लावलय तिला ग. ज्ञानोबा माऊली निघाले पंढरीला ग. ज्ञानोबा माऊली निघाले पंढरीला ग. डोईवर माझ्या तुळस, डोईवर माझ्या तुळस, पाहू पंढरीचा कळस, पाहू पंढरीचा कळस. सोन्याची पालखी घुंगरू लावलय तिला ग. सोन्याची पालखी घुंगरू लावलय तिला ग. ज्ञानोबा माऊली निघाले पंढरीला ग. ज्ञानोबा माऊली निघाले पंढरीला ग. हातात माझ्या फुलांची कुंडी, हातात माझ्या फुलांची कुंडी, पाहू पंढरीची दिंडी, पाहू पंढरीची दिंडी. सोन्याची पालखी घुंगरू लावलय तिला ग. सोन्याची पालखी घुंगरू लावलय तिला ग. ज्ञानोबा माऊली निघाले पंढरीला ग. ज्ञानोबा माऊली निघाले पंढरीला ग. हातात माझ्या पेढ्याचा पुडा, हातात माझ्या पेढ्याचा पुडा, पाहू पंढरीचा वाडा, पाहू पंढरीचा वाडा. सोन्याची पालखी घुंगरू लावलय तिला ग. सोन्याची पालखी घुंगरू लावलय तिला ग. ज्ञानोबा माऊली निघाले पंढरीला ग. ज्ञानोबा माऊली निघाले पंढरीला ग. एका जनार्दनी साखरेची वाटी, एका जनार्दनी साखरेची वाटी, जाऊ विठूच्या भेटी, जाऊ विठूच्या भेटी. सोन्याची पालखी घुंगरू लावलय तिला ग. सोन्याची पालखी घुंगरू लावलय तिला ग. ज्ञानोबा माऊली निघाले पंढरीला ग. ज्ञानोबा माऊली निघाले पंढरीला ग. धन्यवाद.